नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अक्षयने मात्र रमाला तिच्या घराजवळ सोडलेलं असतं. तेव्हा आता तो मनाशी म्हणतो की जर ही खरी रमा असेल ना तर ही बरोबर रमाचं घर ओळखेल. आणि आता माही मात्र हळूहळू पुढे जाते, परंतु ती विचार करते की आता मी कसं ओळखू इथे रमाचं घर कुठे असायचं. तेव्हा मात्र तिथे रमाच्या नावाची पाटी दिसते. तेव्हा तिच्या लक्षात येतं की क्यूट आंटीने सांगितलं होतं की तिचा फूडचा बिझनेस होता, त्यामुळे ती बरोबर तिथेच जाते. आणि आता अक्षय मनाशी म्हणतो म्हणजे कदाचित हिला तिचं घर तरी आठवत आहे. तेवढ्यात ती दरवाजा वाजवते आणि तिची आई नसून आता मावशी दरवाजा उघडते आणि मावशीला बघून ती तिच्या गळ्यात पडते. परंतु आता रडताना मात्र ती आई म्हणते आणि हे ऐकून मात्र अक्षय म्हणतो, अगं तू मावशीला आई समजते आहे का? तर तेव्हा आता लगेचच माही मनाशी म्हणते, खाल्ली माती मी. परत लगेच ती अक्षयला उत्तर देते, मग काय झालं, मावशी पण आईसारखीच असते. आणि आता लगेचच पुढे तिची आई येते आणि तिच्या गालाला स्पर्श करताच आता माही मनाशी म्हणते, ही नक्कीच आई असेल. आणि आता जोरातच तिला मिठी मारून आई म्हणून म्हणते. तर मात्र आता लगेचच पुन्हा पुन्हा रमाची आई माहीच्या चेहऱ्यावरनं हात फिरवत असते. तेव्हा मात्र अक्षय मनाशी म्हणतो की एक आई आपल्या मुलीला ओळखायला कधीच चूक करणार नाही, मी उगाचच संशय घेतो आहे, हीच आहे रमा. आणि असं म्हणून आता तो त्याच्या मनातला गैरसमज दूर करत असतो. त्यानंतर त्या दोघांना मात्र आता घरामध्ये येण्याचा आग्रह ते करतात. दुसरीकडे मात्र आता सगळं आता आठवत असतं रमाच्या आईला की ती जेव्हा रस्त्याने जात होते तेव्हा मात्र तिने माहीला बघितलं होतं आणि तिला बघून तिला खूपच मोठा धक्का बसला होता. ती तिची वाट बघत होती, परंतु तिथे ती न आल्यामुळे लगेचच ती सीमाला जाऊन भेटली आणि घडलेला सगळा प्रकार सांगितला. तेव्हा सीमा तिला समजावत म्हटली, अगं रमा आली असती तर मी तुला सांगितलं नसतं का, ही रमासारखी दिसणारी मुलगी आहे माही. तर तेव्हा आता ही मुलगी इथे काय करते आहे, तिला इथे का आणलं आहे? तेव्हा विचारल्यावर सीमा सांगू लागते, मीच आणलं आहे, कारण आता आपण आपल्या रमाला तर गमावलं आहे, पण अक्षयसाठी हे करूया. आणि हे मात्र आता तिला आठवत असतं. तेव्हा माही म्हणते, असं वाटतं आहे की मी पहिल्यांदाच तुमच्या हातचं जेवते आहे. तर तेव्हा मात्र तिची आई म्हणू लागते, हो आम्हाला जसं तुला बघून आज असं वाटतं आहे की खूप वर्षांनी तुला बघतो आहे, त्यामुळं होतं असं कधी कधी. आणि आता सगळेच जण खूप आनंदी असतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की एवढ्या सगळ्या फॅमिलीचं प्रेम बघून माहीचे डोळे खूप भरून येतात. तेव्हा मात्र आता रमाची आई तिला म्हणू लागते, तू जरा आतमध्ये येते 2 मिनिटं, मला बोलायचं आहे तुझ्यासोबत. आणि त्यानंतर मात्र नील तिला फोन लावतो आणि आता अक्षय मात्र माहीच्या फोनवर नीलचा नंबर बघतो आणि हा कोण आहे नील असा मनाशी विचार करतो. त्यानंतर मात्र आता तिची आई माहीची ओटी भरते आणि तिला सांगू लागते, हे खरं सवासणीला देता, पण अक्षयला संशय नको ना यायला बाळा, म्हणून मी तुला हे देते आहे. आणि त्यानंतर आता तिला प्रेमाने जवळ घेते आणि माही तिला thank you mamma असं म्हणते आणि तीही तिला प्रेमाने जवळ घेते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.